अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 10 मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत 2024 मधली अक्षय तृतीया. आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. यावर्षी 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असंही म्हटलं जातं. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीही संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत राहते, त्याचा कधीही अंत होत नाही असे म्हटले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, त्याचबरोबर गृहप्रवेश तसेच सोनं खरेदी, नवीन वाहन खरेदीसाठी शुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आपलं आयुष्याचं सोनं होईल, आपलं नशीब बदलून जाईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, दुःखाचा नाश होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यावर्षी अक्षय तृतीयेला एक सुंदर असा शुभयोग हा जुळून येत आहे आणि या योगामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर या योगामध्ये आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं फळ देखील आपल्याला 100% प्राप्त होईल आणि या उपायांचं फळ आपल्यासोबत शाश्वत राहील, म्हणजे आयुष्यभर आपल्यासोबत राहणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला होईल तेवढे जास्तीत जास्त उपाय उपासना या करायच्या आहे. अक्षय तृतीया ही खरं तर बघा आपल्या पितरांना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा देखील करायची आहे, तसेच भगवान श्रीहरी विष्णूंची देखील पूजा करायची असते. तर आता आपल्याला अक्षय तृतीयेला आंब्याच्या पानांचा उपाय का करायचा आहे? कारण अक्षय तृतीयेला ज्या प्रकारे सोने, चांदी, नवीन वाहन खरेदी करणे किंवा इतर गोष्टींसाठी जितका महत्त्वाचा मानला जातो तितकाच महत्त्व या दिवशी आंब्याच्या पानांना दिलं जातं. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे.
आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं शुभ मानली जातात. या झाडांच्या पानांपासून ते लाकडापर्यंत या झाडाची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात देखील होतो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले आहेत आणि तेच उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासातून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. भाग्य उजळण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा खूप प्रभावी आणि कारगर ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज व इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकते. जर तुम्हीही आर्थिक समस्यासह इतर संकटांमुळे त्रस्त असाल, काही तुमच्या मागे अडीअडचणी असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की या अक्षय तृतीयेच्या दिवशी करून पहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंब्याच्या पानांचे 3 उपाय सांगणार आहे आणि हे तीनही उपाय आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे आहे. पहिला उपाय तुम्हाला नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरावर कुणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, घराला कुणी करणी बाधा केलेली असेल, यामुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण हे निर्माण झाले असेल, यामुळे घरामध्ये सतत भांडणे, आजारपण, पैशांच्या अडचणी यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल तर आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. ही चांगली घ्यायची आहेत, कुठेही किडलेली खराब झालेली पानं ही तुम्हाला घ्यायची नाही. 11 देठासहित तुम्हाला आंब्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाने या पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. यानंतर एक पांढऱ्या कलरचा धागा घ्यायचा आहे आणि या धाग्यामध्ये तुम्हाला हे 11 आंब्याची पानं लावून त्याचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण बनवून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती ही दूर होते, तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते. घरातल्या सगळ्या अडीअडचणी या दूर होतात, कारण आपल्या घराचं मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. म्हणून मुख्य दरवाजावरती आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी असं आंब्याच्या पानांचं तोरण हे आवर्जून लावायचं आहे. जर तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण लावता आलं नाही तर तुम्ही अशोकाच्या पानांचं तोरण देखील लावू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला आर्थिक समस्या म्हणजे पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुम्ही भरपूर दिवसापासून कष्ट मेहनत करतायत परंतु तुमच्याकडे पैसा टिकत नाही, आर्थिक समस्यांनी तुम्ही त्रस्त असाल तर तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे, तोही अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. यासाठी देखील तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्या आंब्याचे पानं जे आहेत तर ती तुम्हाला पांढऱ्या रंगाचा जो धागा असतो त्यामुळे तुम्हाला एकावरती एक ठेवून गुंडाळायचे आहेत आणि यानंतर ही पाने तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर ना ही पानं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायची आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरीची जागा असते तिथे तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहे. अशोक सुंदरीची जागा ही कुठे असते हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ही पाने अक्षय तृतीयेच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायची आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान महादेवाला तुम्हाला पैशासंबंधित आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या उपायाने पैशासंबंधित समस्या दूर होतात, घरात सुख शांती नांदत असते. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे यासाठी की जर तुमच्या घरात सतत भांडणे होत असेल, अशांतता असेल, आर्थिक संकट असल्यास तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारच्या दिवशी, आता योगायोगाने बघा ही अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली आहेत, यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. कारण या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर 100% याचं फळ तुम्हाला प्राप्त होणार, कारण अक्षय तृतीया या नावामध्येच अक्षय तृतीयेचं महत्त्व आहे. तर तुम्हाला उपाय कसा करायचा आहे ते पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 आंब्याची पानं घ्यायची आहेत. ही पाने देखील तुम्हाला चांगले घ्यायचे आहेत. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला गंगाजल असेल तर आवर्जून गंगाजल घ्या. त्यामध्ये तुम्हाला काही पाणी घ्यायचं आहे, म्हणजे कलश हा पूर्ण भरून घ्यायचा आहे, काही पाणी आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही स्वच्छ पाणी देखील घेऊ शकता. यानंतर हे पाणी तुम्हाला जेव्हा तुम्ही अक्षय तृतीयेची पूजा आपल्या घरामध्ये करणार आहे त्यावेळी हे पाणी देखील तिथे तुम्हाला पूजेसाठी ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्या घरातली अक्षय तृतीयेची पूजा करून झाल्यानंतरनं हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि हे पाणी शिंपडताना आपल्याला ज्या कलशामध्ये आपण आंब्याची पानं घेतलेली आहे तर त्याच आंब्याच्या पानाने तुम्हाला हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरातल्या व्यक्तींवरती देखील तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातल्या व्यक्तीला लागलेले दोष किंवा घरामध्ये असणारी नकारात्मकता, दोष ही संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि पैशांच्या अडचणी देखील या उपायाने दूर होतात. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा उपाय हा तुमच्या जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असेल, तुम्हाला सतत कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामोरे जावा लागत असेल, प्रत्येक कामात तुम्हाला अडथळा येत असेल तर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करा. आंब्याच्या झाडाला नमस्कार करा आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्ही सांगा. या उपायाने यशाचा मार्ग हा खुला होतो आणि मनातील प्रत्येक इच्छा ही 100% पूर्ण होते. यामुळे तुम्ही हा उपाय देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करा. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला हा संकटांपासून मुक्त होण्यासाठी करायचा आहे. जर तुमचे शत्रू असेल, शत्रू हे घरातले असेल, बाहेरचे असेल, शेजारचे असेल, शत्रू गुपित असेल किंवा तुम्हाला माहीत असेल, परंतु बाहेरच्या लोकांमुळे तुम्हाला सतत त्रास होत असेल तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याची पानं घ्यायची आहे. ही पानं देखील 11 घ्यायची आहेत. या पानांवरती तुम्हाला जय श्रीराम असं कुंकवाने लिहायचं आहे आणि ही पाने तुम्हाला हनुमानांना अर्पण करून यायची आहे. तुमच्या जिथे कुठे हनुमानांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हनुमानांकडे शत्रूंपासून मुक्तता होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल, सर्व संकट हे दूर होतील. तर असे हे अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे आहेत, कारण या दिवशी आंब्याच्या झाडाला विशेष महत्त्व आहे आणि यामुळे आपण हे उपाय केले तर या उपायांचं फळ हे 100% आपल्याला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.